नमस्कार मित्रांनो, आमचे माजी मुख्याध्यापक आदरणीय भोसले सर यांनी दिवाळीनिमित्त होंडा शाईन ही गाडी घेतलेली आहे. आपण बघू शकतात ही चारी बाजूनी गाडी कशी आहे ती. अगोदर बघूया, नंतर त्यांच्याकडून गाडी संबंधित सर्व माहिती विचारूया.
हम्म.
आता सांगा सगळी वैशिष्ट्ये, एकदा बंद करू.
बंद करायची काय गरज आहे?
हां, ते पहिल्या व्हिडिओमध्ये आलं.
हां, मग आता ते काय ते पेट्रोल किती ते दाखवतंय, परत सेन्सर असल्यामुळं.
सध्या पेट्रोल दाखवतो.
हां, आता इथं घड्याळ दाखवतं याच्यामध्ये.
हम्म, हम्म,
परत तुम्ही टाकलेल्या पेट्रोलमध्ये किती ॲव्हरेज आलं आहे रनिंग ते पण दाखवते.
हम्म, हम्म,
आणि आता राहिलेल्या टाकीमधल्या पेट्रोलमध्ये किती किलोमीटर जाणार आहे अजून ती पण दाखवते त्याच्यामध्ये, की आता राहिलेल्या पेट्रोलमध्ये आपलं उघडून बघायची, हलवून बघायची काही गरज नाही.
हम्म, हम्म. आवश्यकता नाही.
किती राहिले आता पुढं पेट्रोल आपल्याला ते त्याच्यात लगेच दाखविते.
हम्म, हम्म, हम्म,
आणि ह्याच्यात किती किलोमीटर चालणार आहे गाडी आता ते पण दाखवते.
हम्म, हम्म.
असं ह्याचं वैशिष्ट्य आहे. म्हणून हे नवीन मॉडेल आहे दोन हजार चोवीस आणि ॲव्हरेज चांगलं यायला लागलं, एकोणसत्तर पॉईंट सात आलं ॲव्हरेज. अजून पहिली सर्व्हिसिंग संपलेली नाही.
पहिली सर्व्हिसिंग किती दिवसांनी म्हणले ते,
एक महिन्याच्या आत किंवा साडेसातशे किलोमीटरच्या आसपास.
आणि कितीला पडली तुम्हाला ती राईट?
ती पडली एक लाख सोळा हजारला.
एक लाख सोळा हजार.
पाच वर्षाचा इन्शुरन्स, तीन वर्ष दोन वर्षाचा हे फुल इन्शुरन्स आणि तीन वर्षाचा ते हे
हम्म,
साधा इन्शुरन्स.
असं आहे. चाकाचं वैशिष्ट्य काय?
ते आता ते काय ते कोणते डिस्क म्हणतात त्याला?
हार्ड डिस्क का कोणती डिस्क?
हम्म हम्म
गिअरची, गिअरची म्हणायचं का?
हम्म हां, पाच गिअर आहे तिला.
पाच गिअर आहेत.
हम्म.
पहिले किती चार गिअर असायचे ना?
एक हां पहिले आणि सिक्स फोर काहीतरी नाव आहे तिचं.
एक. हा हा. टाकीमध्ये किती बसतं पेट्रोल?
हे टाकीमध्ये बारा लिटरच्या आसपास बसते.
बारा लिटरच्या आसपास.
हम्म.
रामरतन मोटर्स कडून घेतली, बरोबर आहे?
हम्म, बीडवाल्याकडून.
पेडवाद्या
एस पी शाईन नाव आहे तिचं.
ह्याला आपल्या ह्याला
आणि स्टँडवर असली तर चालू होत नाही, हात स्टँडवर असली तर.
स्टँडवर अशी चालू होणार नाही.
हम्म, वरी घेतलं स्टँड तरच चालू होती, नाही तर बंद पडते चालू केली की.
हम्म. एक चक्कर मारा ना थोडीशी.
पुन्हा ते हे आहे त्याचं काय म्हणतात ते, हो का, आता हे बंद पडतं, हे स्टँड चालू आहे म्हणून.
हम्म.
ठीक आहे, तिकडे बघा.
हो का, गेअर टाकला की बंद पडते.
हां हां बरोबर आहे.
म्हणजे आता हे स्टँडवर घेतल्यानंतर बघा, हम्म, बघा आता बंद पडत नाही.
तिथून एक मारा आहे. बघा आता या गाडीची चक्कर सर मारतायत. ह्याच्या पुढच्या लाईट्स काय वैशिष्ट्य?
ते कोणती मला नाव येत नाही, ते एल ई डी बल्ब आहे त्याला.
एल ई डी बल्ब आहे, म्हणजे पहिल्यासारखे पिवळे बल्ब नाही.
नाही, आणि खूप अ, लांब लाईट पडते त्याची आणि वेगवान लाईट पडते परत. ते पहिल्यासारखं अंधुक लाईट पडत नाही.
हम्म. झाली ना आता सगळी माहिती? काय आहे काय अजून?
काय नाही, काय माहिती नाही.
चालेल, धन्यवाद. आ- हिरो होंडा शाईन या गाडीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ चांगला वाटल्यास नक्की शेअर करा. रामरतन मोटर्स, जालना रोड, बीड. धन्यवाद.